shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वच भक्तांसाठी आषाढी एकादशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. यावर्षी सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी आलेली आहे आणि आषाढी एकादशी त्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खायला घालायची आहे. ती वस्तू कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच काही ठिकाणी याला पद्मनाभा म्हणून सुद्धा संबोधलं जातं. या दिवशी विठ्ठलाची ओढ असलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागांतून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपुरात मार्गस्थ होतात. विठू नामाचा गजर, टाळ मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. तर आषाढी एकादशी जी आहे ती सोळा जुलै रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होते आणि सतरा जुलैला ती नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी रात्री संपते. तर उदय तिथीनुसार आपल्याला सतरा जुलै रोजीच आषाढी एकादशी साजरी करायची आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योग असे चार संयोग बनत आहे आणि त्याच्यामुळे या कालावधीमध्ये आपण जे काही धार्मिक कार्य करणार आहात त्याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ होणार आहे. तर त्याच्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला काही वस्तू ज्या आहेत त्या खायला घालायच्या आहे. आता बघा, आपलं त्या दिवशी व्रत असतं, म्हणजे आपण एकतर साबुदाणा खिचडी खाणार किंवा काहीतरी फळं खाणार किंवा मग इतर गोष्टी ज्या आहेत उपवासाच्या तर त्या खात असतो. पण या दिवशी आपल्याला जर व्रत करणं शक्य नसेल तर लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला भात खायचा नसतो, मांसाहार करायचा नसतो आणि त्याचबरोबर कांदा लसूण या गोष्टी ज्या आहेत त्या खायच्या नसतात. बाकी आपण बाकीच्या वस्तू जर व्रत करत नसाल तर तुम्ही खाऊ शकता, पण तुम्हाला जर व्रत करायचं असेल, उपवास करायचा असेल तर साबुदाणा खिचडी किंवा फलाहार वगैरे तुम्ही करायचा आहे. आणि बघा, आपण या दिवशी गाईला नैवेद्य का द्यायचा आहे किंवा गाईला खायला का घालायचं, तर गाईला आपण गोमाता म्हणतो. तेहतीस कोटी देवांचा वास, देवतांचा वास जो आहे तो गाईमध्ये असतो आणि आपल्या आजूबाजूला आपल्याला रोज अशा गायी भेटत असतात की ज्या इकडे तिकडे चारा खात किंवा फिरत असतात. तर अशा गायीचा आपल्याला आशीर्वाद मिळावा, कारण ती गोमाता आहे म्हणून तिचा आशीर्वाद मिला मिळावा म्हणून आपण गाईला नैवेद्य खायला घालायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही दररोजसुद्धा घालू शकता. आता चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासामध्ये चारही महिने तुम्ही जर गाईला नैवेद्य खायला घातला तर तुमच्या घरामध्ये सर्व प्रकारच्या सुखसुविधा, समृद्धी जी आहे ती येत असते. तर आता बघा, आषाढी एकादशीच्या दिवशीसुद्धा आपल्याला गाईला खायला घालायचं आहे. ते म्हणजे एक चपाती बनवायची आहे आणि रात्रीच आपल्याला हरभरा डाळ जी आहे ती भिजवून ठेवायची आहे. हरभरा डाळ त्या चपातीमध्ये घालायची आणि त्याचबरोबर म्हणजे चपाती बनवून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडीशी ओली हरभराची डाळ जी आहे ती घालायची आणि थोडासा गूळ जो आहे तो घालायचा आणि गाईला ती चपाती जी आहे ती दुमडून खायला द्यायची आहे. आपल्याला जर शक्य असेल तर गाईच्या तोंडामध्ये जाईल अशा पद्धतीने आपण ती खायला द्यावी. नसेल शक्य तर खाली एखाद्या ताटामध्ये ठेवा आणि मग ती तिला खायला द्या. कारण गाईला आपण चपाती खायला दिली तर आपल्या गुरुग्रह जो आहे तर तो सुद्धा बळकट होत असतो या दिवशी. आणि त्याचबरोबर गुरुवारचा दिवस असेल तर गुरुवारच्या दिवशीसुद्धा गाईला डाळ, ओली डाळ, हरभरा डाळ आणि गूळ जर खायला घातला तर त्याच्यामुळे आपला गुरुग्रह अतिशय बळकट होतो. आणि गुरुग्रह जर बळकट असेल, गुरूंची आपल्यावरती कृपा असेल तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या व्हायला सुरुवात होते. बऱ्याच वेळा आपण म्हणतो ना आपली स्थिती चांगली नाही आहे किंवा आपलं नशीब चांगलं नाही आहे, तर हे ग्रह जे आहेत ते कधी कधी चेंज होत असतात, त्यांचा वाईट प्रभाव जो आहे तो आपल्यावरती पडत असतो आणि त्याच्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. तर हा हे ग्रह जे आहेत, आपले ग्रहमान जे आहे ते सुधारावे यासाठी आपण असे छोटे छोटे उपाय जे आहेत ते करू शकतो. आता तुम्हाला जर काळ्या रंगाची गाय भेटली तरीसुद्धा चालेल किंवा मग तांबड्या रंगाची जी गाय असते तिला घातलं खायला घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जिथे कुठे गाई असेल तर तिला नैवेद्य द्याल, दिवसभरामध्ये कधीही द्या, संध्याकाळी दिला तरीसुद्धा चालेल. पण गाई जिथून जात आहे तर त्या गाईच्या खालची, गाईच्या पायाखालची जी माती आहे ती थोडीशी उचलायची आणि तिचा अंगारा म्हणून किंवा ती प्रत्येकाच्या डोक्याला, आपल्या घरातील प्रत्येकाच्या कपाळाला जी आहे तो अंगारा म्हणून आपण लावून द्यायचा आहे. गाईने जर हात लावू दिला तर गाईला नक्की स्पर्श करा, कारण याने सुद्धा आपल्याला काही पापांतून मुक्तता मिळत असते, आपल्याकडून काही वाईट कर्म होत असतात आणि अशा काही प्राण्यांचा प्राण्यांची जर सेवा आपल्याकडून घडली तर त्या प्राण्यांच्या सेवेमुळे आपल्याला आपल्या पापांतून मुक्तता मिळत असते. आषाढी एकादशीचा दिवस हा असा आहे की ज्या दिवशी तुम्ही जेवढे काही वाईट कर्म केलेले असतील पण या दिवशी व्रत केलं, व्रतवैकल्य केले आणि त्याच दिव त्याचबरोबर काही सेवा केल्या, काही उपासना केल्या तर त्याच्यामुळे त्या तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. तर त्याच्यामुळे आपण गाईला नैवेद्य जो आहे तो ह्या दिवशी नक्की दाखवायचा आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि भगवान विष्णूंची आपल्या घरामध्ये पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. सर्वात आवडती गोष्ट जी आहे भगवान विष्णूंची ती तुळशीपत्र. त्याच्यामुळे आपण सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपले देवघरातील देव जे आहेत ते सर्व स्वच्छ करायचे आहे. तुम्ही पंचामृताने करा किंवा दही हळद मिक्स करून तुम्ही करू शकता. एकादशीच्या दिवशी देव जे आहे ते आपण साफ करत असतो, स्वच्छ करत असतो आणि त्याचबरोबर त्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा फळं वगैरे जे आहेत ते दाखवू शकता किंवा मग तुम्हाला जो कुठला नैवेद्य वा वाटेल तर तो तुम्ही नैवेद्य म्हणून देवांना दाखवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती हळदीने लेपन करा. आपला मुख्यद्वार जो आहे त्याच्यावरती रांगोळी काढा. आपल्या आजूबाजूचं वातावरण जे आहे ते या दिवशी कसं प्रसन्न राहील आणि सकारात्मक राहील याच्यावरती जास्त भर द्या, कारण जेवढं जास्त सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये राहील तर तेवढाच जास्त त्याचा फायदा आपल्याला होत असतो. संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये कापूर, लवंग या गोष्टी जाळा. आणि आषाढी एकादशीचा उपवास जो आहे किंवा व्रत जो आहे तो कधी सोडायचा आहे तर तो अठरा तारखेला आपल्याला सोडायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा अजून खूप साऱ्या गोष्टी आहे की तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी करू शकता. ते म्हणजे विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता किंवा बघा मंदिरामध्ये जाऊ शकता. आपल्या आजूबाजूला जिथे कुठे विठ्ठल रुक्मिणी किंवा मग भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.